हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. चला आज करंजा बनवायचं चाललंय. हे बघा सारण बनवलंय मी. हे सारण बनवले आपण. शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतले होते मी, ते मिक्सरमध्ये आबडधोबड केले ते हे बघा. आणि ह्यात गूळ वेलची घातली, मिक्स करून घेतले. कणिक पण मळून घेतली हे बघा करंजासाठी. गरा आणि मैदा मिक्स करून घेतले, मोहनी घालून मळून घेतले. फिरकीचा चमचा हे बघा आणलाय. चला आता आपण लाटणार आहे, तयारी चालली लाटायची. लाटून कापून घ्यायच्यात आता आपल्याला या करंजा. चला तर आता सुरुवात करणार आहे आपण करायला. आकाड आकाड आकाडातला दुसरा पदार्थ शंकरपाळी केली ती, आज काही चालले करंजी. छान लागते बरं का ही करंजी खायला. शेंगदाणे आणि तीळ भाजून मिक्स करायचे, छान लागतात. आणि जास्त वेळ पण लागत नाही सारण बनवायला. त्या दुसऱ्या सारणाला लय वेळ लागतो, खोबरं खिचा, अमकं करा तमकं करा. हे कसं आपलं तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले, बारीक केलं, गूळ मिक्स केला आणि वेलचीचं मिक्स केली पावडर की झालं. चला तर आता लाटायला सुरुवात करणार आहे मी. अगोदर लाट्या घेते बनवून. हे बघा चपाती लाटून मी बोट्या बनवून घेतल्यात. आता आपल्याला लाटून घ्यायच्यात हे. हे बघा आता अशा सगळं बनवून आपल्याला लाटून घ्यायच्यात, लाट्यानंतर भरायचे. चला आता लाटून घेणार आपण. आता सगळ्या लाटून घ्यायच्या अशा. एका हातात मोबाईल धरा येईना. तर आता लाटून भरून दाखवते तुम्हाला मी. हे बघा लाटी लाटून घेतली मी. सुनबाईचं काय उरकाना बघा आज. एका हातात मोबाईल धरायला लागतोय ना.
थांबा एक थोड्या वेळाने काढू.
हे बघा असं आता आपण दाबून घ्यायचं. दाखवते तुम्हाला मी एक बनवून, नंतर मग सगळ्या दाखवेल. आता कसं मोबाईल धरता येईना आपल्याला. अशा कट करून घ्यायच्या. हात थरथर कापतोय.
झाली आपली करंजी तयार. आता अशा ठेवून द्यायच्या आता सगळ्या. आता सगळ्या करंज्या मी लाटून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. कायच लाटायचं चाललंय. हे बघा करंज्याच्या पाऱ्या. सुनबाई काय चाललंय आज?
करंजी बनवायचं.
हा करंजी चालली बघा. हे बघा बसून काय देत नाही ती. हे बघा भरून भरून एका मी कापते तवर इकडं भरून लाटून टाकते. झाले एका होत आले, थोडंसं राहिले, हे थोड्याशे मोठं राहिले. हे बघा खालची एक झाली लेवल आणि वरची एक भरत आली. आता होत आल्यात करंजा करून. हे बघा लाटून तिने देती, मी भरून कापते. मस्त झाल्यात ना, छान झाल्यात. हे बघा शेंगदाणे आणि तिळाच्या ही करंजा. हे लाटायचं चाललंय तिचं. चला आता घेते मी भरून, एवढ्या थोड्याशा राहिल्यात, नंतर तळून घ्यायच्यात आपल्याला अजून. त्याला तळायचं चाललंय आता करंजा. हे बघा तळून घेते अशा. चला आपल्या करंजा तयार आहेत आता. हे बघा तिळगुळ शेंगदाणे करंजी, तिळगुळ घालून केली शेंगदाण्याची करंजी. हे बघा शेंगदाणा तिळगुळ कशी झाली सांगा, छान झालेत. हे बघा ही एखादी करंजी फुटली, त्याचं काळं लागले. मस्त झाल्यात. रवा आणि मैदा मळला होता कणिक, त्याचे केले तर आज कणिक नव्हती, रवा आणि मैदा होता. ही लाल का दिसतात माहिती आहे का? गुळ घातल्यामुळं आपल्याला या करंज्या लाल दिसतात. चला तर मग कशा झाल्या सांगा कमेंट करून, लाईक करा व्हिडिओला आवडल्यास आणि सबस्क्राईब करा नवीन कोण असतील त्यांनी. या करंजी खायला मस्तपैकी बनवली. हे बघा टेस्टी गुळाची बनवली, गुळाची मस्त लागते. शुगरवाल्यांना छान असते आपले ही खायला. गुळाचं गुळ वापरायचा, जीव मारायचा नाही पण गुळ वापरून खायचं. गुळ चालतोय शुगरला, खाऊन देत नाहीत ना गोड, मग असं करायचं, गुळ घालायचा आणि करायचं आणि खायचं. शुगरला चालतोय गुळ. चला तर मग या खायला. मस्त बनवल्यात. हे बघा झाल्या करंजा तळून पण झाल्या माझ्या. या खायला.